सध्या राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू आहे. दुसरीकडे महायुतीमधीलच पक्षांमध्ये जर आपण पाहिलं तर फोडाफोडी होत असल्याचं पाहायला मिळतंय. एकनाथ शिंदेच्या ठाणेमधील अनेक शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काल भाजपमध्ये रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर शिंदेच्या मंत्र्यांनी जो आहे तो कॅबिनेट बैठकीवर जाण्यास बहिष्कार टाकलेला आहे. त्यामुळं महायुतीमध्ये मतभेद असल्याचं पुन्हा एकदा समोर आलं. आपल्यासोबत स्वतः बच्चू कडू आहे, त्याविषयी बोलणार. भाऊ, काय सांगणार, शिंदेचे जवळचे काही जे नेते आहेत त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला जातो आणि त्यामुळे काल बैठकीवर जो आहे तो बहिष्कार टाकलेला आहे मंत्रिमंडळाच्या.
नाही, कसं आहे आता तीन पक्ष सत्तेत आहे आणि त्या तीन पक्षाची चढाओढ चालू राहणार आहे. त्याच्यामध्ये भाजप आपलं वर्चस्व कुठं सोडणार नाही आणि भाजप एवढा चांगला मित्र पण नाही. तो चांगला दुश्मन असू शकते पण तो चांगला मित्र होऊ शकत नाही, चांगला दुश्मनातही बसत नाही. म्हणजे बरेचदा असं म्हणतं की दुश्मन, औरंगजेबानं म्हटलं होतं का दुश्मन ऐसा दे जो छत्रपती शिवाजी महाराज थे, उससे हम कुछ सीख पाए. तर यांच्याकडून काय शिकायचं? मित्रासोबत बेमानी आणि दुश्मनासोबत दगाबाजी करून लागन तशा पद्धतीनं सत्ता मिळवण्याच्याशिवाय भाजपचा काय अजेंडा राहिला आहे? भाजपचा अजेंडा विकासाचा आहे, भाजपचा अजेंडा सामान्य माणसाचा आहे, भाजपचा अजेंडा शेतकऱ्याचा आहे, मजुराचा आहे, कामगाराचा आहे, बेघरांसाठी आहे काही? काहीच नाही. फक्त सगळ्याचे अजेंडे मोडीस काढून सगळ्यांना आम्ही पाहतोय, विरोधकांनाही तेच त्याच पद्धतीनं वागवणे आणि मित्रांना गरजेपर्यंत वागून ठेवणे, नंतर पुन्हा दुश्मनासारखी वागणूक देणे. आणि हीच तर शिवसेना बाळासाहेब ठाकरे उद्धव साहेबांच्या शिवसेनेसोबत झालं, तेच शिंदे साहेबांसोबत होईल.
शिंदे साहेबांचा पक्ष फुटेल की तोडफोड होईल?
भाजप आहे ना, ते काही करू शकतं. त्यांना काय केंद्रात सत्ता आहे तेपर्यंत ते काही करू शकतात. केंद्र त्यांच्यासाठी ब्रह्मस्त्र आहे आणि केंद्रामध्ये ईडी हे ते ब्रह्मस्त्र असल्यामुळं सगळेजण आजही काही शिंदे साहेबाले किंवा अजितदादांना तिथं थांबा वाटत नसेलच निश्चितच, पण ब्रह्मास्त्र असल्यामुळं ते सगळे लोक आता
दुसरीकडे अजित पवारांचा आलबेल दिसते, परंतु शिंदेसोबत वारंवार अशा पद्धतीनं होते.
कसं आहे, जो पक्ष झेप घ्यायला लागला का त्याचे पंख तोडण्याचं काम नेहमीच भाजप करत राहतं आणि असे अनेक उदाहरण तुम्हाला देता येईल आणि त्याच्यातला हा प्रकार होऊ शकतो.
काल संपूर्ण हे प्रकरण झाल्यानंतर शिंदेचे मंत्री जे आहेत ते फडणवीसांना भेटायला गेले होते. त्यावेळेस फडणवीसांनी असं म्हटल्याची माहिती आहे की सुरुवात तुम्ही केली.
हा, जे काय असेल सुरुवात केली मागं, मग तुमचा अजेंडा हे ठरलं पाहिजे ना. दुसरा प्रश्न निधीवरूनही होता, म्हणजे तुम्ही फोडाफोडीच्या सोबत निधी कमी देत आहे.
ते पण पालकमंत्र्याची वागणूक शिंदे सेनेतल्या कार्यकर्त्यांना कसे होतात ते माहीत आहे. आणि त्याच्यामुळं ते भूमिका भाजप हे पहा, भाजप लक्षात घ्या, भाजपला राजकीय राष्ट्रीय म्हणजे राज्यस्तरीय पक्ष कोणतेच नको आणि ते त्याचा व्यवस्थित बिमोड करून वन हँड देशामध्ये राहण्याचा प्रयत्न करेल.
हो, आगामी काही महिन्यांवर जर आपण पाहता मुंबई महानगरपालिका निवडणुका आणि त्याच्यापूर्वी अशा पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण होतं आहे. दुसरीकडे नगर परिषदेच्या निवडणुका भाजप स्वतंत्र लढते, त्यामुळं मुंबईत देखील भाजप स्वतंत्र लढू शकते.
होऊ शकतंय, मशीन त्यांच्यासोबत असल्यामुळं मग काय, जे मतदाराची गरज तरी काय, मशीनच मत मारतंय. त्याच्यानं त्यांचा प्रचार नसतं, काही नसतं, फक्त फोडाफोडीच्या राजकारणात व्यवस्थित त्यांना हे मोठ्या प्रकारे हे माहीत आहे का कार्यकर्त्याची कदर होत नाही. त्यांना एक अहमपणा आलेला आहे का त्यांच्याकडे मशीन मारणारी मतदान करणारी मशीनच आल्यामुळं आता काय काही होऊ शकतं.
नक्कीच हे bachchukadu होते. ज्या पद्धतीनं काल संपूर्ण हा ड्रामा झालेला आहे, शिंदेचे मंत्री नाराज झाले आहेत, त्यावर त्यांनी सांगितले की भाजप जे आहे ते अशा पद्धतीनं मित्र पक्षांसोबत गेम करतायत. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी स्वप्नील उमाप, TV9 Marathi, Amravati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.